नमस्कार, कसे आहात सगळे? चला, पार्सल आता चाललंय, खोलले जरा, म्हटलं कसं आहे ते बघावं आतमध्ये. बघू शकताय, मी मागवलेलं आहे मस्त असं. काय काय बघूया. हे मागवलेलं आहे असं पॅन्ट आहे त्याच्या टी शर्टच्या खाली घालण्यासाठी असं दोन पॅन्टी मागवल्या आणि मस्त आहेत. आत्ताच खोलले, काय इकडे ठेवले खोलून. हे जे सूत ते खूप छान आहे, म्हणजे आवडलं मला. अगोदर नाईट ड्रेसच मागवले होते, पण ते व्यवस्थित बसतच नव्हते, म्हणून मी असे छान पॅन्टी मागवले आणि खूप छान आहे, एकदम मऊ मऊ आहे, छान असं. ते वेगळंच असतं नाही कापड, तसं नाही आहे. बघ, ही अशी एक पॅन्ट मागवलेली आहे, छान आहे का कलर. आणि हा एक जाड जाड आणखीन जाड आहे थंडीत आता मस्त. बघा, ही एक दोन कलर मागवलेले आहेत, छान आहेत. हे काय इथं इलास्टिक आहे, छान इलास्टिक नसले तरी आपले नाडी पण आहे म्हणजे. आणि ह्याचं खरंच छान आहे टेक्चर, एकदम ते नाही आहे, खूप असं जाड जाड आहे, बघू शकताय. अशा दोन पॅन्टी मागवलेल्या आहेत, कलर असे छान असे. हे ठेवूया बाजूला. आता हे बघूया. खुल जा सिमशिम, खुल गया शिमशिम. हे मी माझ्यासाठी दोन टॉप मागवलेले आहेत, हे एक आणि हे. त्याला काय झालं, अडकलं, चिकट लागलं, चिकटपट्टी लागली. हे बघू शकता, असे दोन कलर मागवलेले आहेत, छान आहेत का? माझ्याकडे खूप ड्रेस आहेत, कमीत कमी 40 तरी असतील. मला आवडतं <laughs> ड्रेस घ्यायला. हा एक कलर घेतला आहे. अरे वा, ह्याच्यात वेगळा दिसतंय, ह्याच्यात म्हणजे फेंट आहे थोडासा, पण ह्याच्यात किती डार्क डार्क दिसतंय व्हिडिओमध्ये. कधी आपला बघा, हा एक टॉप मागवलाय, मस्त आहे कलर, मला आवडला. एकदा ह्याच्यात गुलाबी दिसते, हे गुलाबी आहे आणि याच्यामध्ये की नाही प्रत्यक्ष म्हणजे फेंट आहे थोडंसं, पण छान आहे कलर असा. आता एकदम माझ्या ड्रेसचं किती आहे ड्रेस, त्याचे एक व्हिडिओ करते, खूप आहेत माझ्याकडे ड्रेस. हे असं हा एक टॉप मागवलेला आहे, हे आता इथं असं आहे, मस्त आहे ना, बघू शकता कलर किती छान आहे. नाही का, अशी बाही आहे, बघू शकता. हा एक टॉप आहे आणि हा एक आहे आजा, हाय अशी. हा पण कलर मला छान आवडला. चला म्हटलं हा पाहिजे होता मला महत्त्वाचा कलर. ह्याच्याबरोबर हा पण होता. चला म्हटलं घेऊया. हा एक मागवला आहे, वेगळाच कलर आहे आणि छान वाटतंय. मला असं आवडतं. ह्याच्यात फुलं फुलं नाही आहेत, पण काय म्हणतात का नाही, फुलं फुलांचं मला खूप आवड आहे. साड्या गेल्या गेल्या नाही पहिल्या ते आता त्या बाजूला तिकडे दिसते ना शॉपिंग, तर बघा तिकडं साड्यांची शॉपिंग आहे, ते पण एकदा दाखवते. कालच घेऊन आले साड्या ती, त्याचा एक व्हिडिओ करायचा आहे मला. ह्याच्यामध्ये साड्या आहेत, संक्रांतीसाठी खरेदी केलेली आहे, त्याचा एक व्हिडिओ करते. छान बघा असे दोन टॉप मागवलेले आहेत. छान आहे काही पण. हा एक टॉप, हा एक टॉप आणि ह्या दोन पॅन्टी. असं असं मस्तपैकी शॉपिंग शॉपिंग म्हणण्यापेक्षा ऑनलाईन मागवले सगळं. हे बघा इकडं ऑनलाईनच्या पिशव्या. चला छान आहे ना शॉपिंग. आता हे सगळं पाण्यातून काढायचं. दोन टॉप, दोन पॅन्टी. इसी बात पे आवडले का? छान आहेत ना कलर?